देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊन ही जाते डोईवर, माठ घेऊन ही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर, बरोबर येशील का माझ्या बरोबर. तुझी न माझी प्रीत राधे युगा युगाची, साथ देना राधे मला सात जन्माची. तुझी न माझी प्रीत राधे युगा युगाची, साथ देना राधे मला सात जन्माची. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर. माठ घेऊन ही जाते डोईवर, डोईवर, माठ घेऊन ही जाते डोईवर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊन ही जाते डोईवर, माठ घेऊन ही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर, बरोबर येशील का माझ्या बरोबर. सारखी स्वप्नात येतेस तू जवळ नसताना, गोड गालामध्ये हसतेस तू समोर दिसताना. सारखी स्वप्नात येतेस तू जवळ नसताना, गोड गालामध्ये हसतेस तू समोर दिसताना. तुला बघताच जीव माझा होई खालीवर, तुला बघताच जीव माझा होई खालीवर. माठ घेऊन ही जाते डोईवर, डोईवर, माठ घेऊन ही जाते डोईवर. देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊन ही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर, बरोबर येशील का माझ्या बरोबर. एका जनार्दनी मी गवळ्याची गवळण, भेट दे रे कान्हा मला येऊन सत्वर. एका जनार्दनी मी गवळ्याची गवळण, भेट दे रे कान्हा मला येऊन सत्वर. तुला बघताच जीव माझा होतो खालीवर, तुला बघताच जीव माझा होतो खालीवर. माठ घेऊन ही जाते डोईवर, डोईवर, माठ घेऊन ही जाते डोईवर.
देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, देखण्या रूपाची राधा आहे गवळ्याची, माठ घेऊन ही जाते डोईवर. सांग येशील का माझ्या बरोबर बरोबर, येशील का माझ्या बरोबर.